नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की स्कॉलरशिप टू थाउजंड ट्वेंटी सिक्स मध्ये ज्या पण एक्झाम्स होणार, जी पाचवीची पाचवीची असो किंवा आठवीची असो, तुम्हाला कोणत्या चुका नाही करायच्या आहे त्या आपण बघूया आणि त्या चुकांना ओव्हरकम करून तुम्हाला एक्झॅक्टली करायचं काय, चुका नाही करायचं तर काय केलं पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे स्कॉलरशिप एक्झामच्या पाचवी आणि आठवी दोन्ही इयत्तेच्या बॅचेस घेतल्या जातात आणि त्यामध्ये आपण जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, पी वाय क्यू, तेच त्याचं इंग्लिश मिनिंग पी वाय क्यू. त्यानंतर टेस्ट सिरीज आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो आणि ई बुक नोट सुद्धा. या सगळ्यांमार्फत तुमची अभ्यास होऊन प्रॅक्टिस व्हायला, रिव्हिजन व्हायला हेल्प होते. आणि जर तुमचे लाईव्ह लेक्चर बघणं जे की या स्मार्ट बोर्डवर होतात, जर ते पॉसिबल नाही झाले तर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघण्याची सुविधा उपलब्ध असते आणि ते रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही डाउनलोड करू शकता आणि अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतो. तर या ही सगळ्या फॅसिलिटी सोबत जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे, कारण येत्या काही महिन्यांमध्ये आपली स्कॉलरशिपची एक्झाम तोंडावर आहे, सगळ्यांना माहितीच आहे. लवकरात लवकर अभ्यासासाठी म्हणून तुम्ही बॅच जॉईन करायला हवी. चला आपण बघूया की काय चुका होतात जनरली. सगळ्यात पहिले तर फॉर्म फिलअप करताना form fill up filling process, form fill up किंवा फॉर्म फिलिंग प्रोसेसच्या वेळेस तुम्ही दोन चार चुका करता. त्या चुका या असतात की जर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट ची प्रत्येक वर्षी या वर्षी एका वर्षासाठी राहते ते अवेलेबल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॉन क्रिमिलियर, जर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये बसता नॉन क्रिमिलियरच्या, तर तुम्हाला या दोन्ही पणच्या एक्सपायर जी डेट असते की व्हॅलिडिटी, व्हॅलिड डेट, जसं की नॉन क्रिमिलियर तीन वर्षांसाठी व्हॅलिड असते, जर ती व्हॅलिडिटी व्हॅलिडिटीची जर डेट एक्सपायर झाली असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार नाही. जरी तुमचा एक्झाम क्रॅक झाली पण पैसे मग स्कॉलरशिपचे येत नाही. ही सगळ्यात पहिली चुकी आहे. म्हणून तुम्हाला ती ओव्हरकम करायसाठी काय करायचं, प्रत्येक याच्यात इन्कम सर्टिफिकेट कोणत्या वर्षीचं आहे, फायनान्शियल इयर कोणतं सुरू आहे, तुम्ही जर तुम्ही पाचवीचे असाल किंवा आठवीचे असाल, आठवीच्यांना ऍटलिस्ट त्या गोष्टी माहिती असतात, पाचवीच्यांना माहिती नसतात, तर आई बाबांनी हा व्हिडिओ बघून तो गोष्ट त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की कोणत्या गोष्टीमध्ये स्कॉलरशिप आपल्याला येणार नाही, तर चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, या गोष्टींचा तुम्हाला आढावा घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कोणी कोणी जस्ट अभ्यास सुरू करून देतं बट सिलेबसच बघत नाही की एक्झॅक्टली सिलेबस काय आहे, आपल्याला जो शालेय अभ्यासक्रम असतो तो सगळ्यांना आपण दहा वेळा वाचतो, एकतर ट्युशन क्लासमध्ये जातो किंवा स्कूलमध्ये जातो, आपण हा सगळा बघतो. बट आपण हे नाही बघत की स्कॉलरशिपमध्ये एक्झॅक्टली सिलेबस काय किंवा काय वेगळं आहे. तर त्या फक्त सिलेबस वाचायचा नाहीये, तर बघायचं की शालेय एक्झामपेक्षा हा सिलेबस वेगळा कसा आहे आपल्याला ते बघायचं है ना. कोणते टॉपिक्स नवीन आलेले आहेत त्यांच्यावर थोडासा एक्स्ट्रा भर देऊन, जर सॅटर्डे संडेला वेळ असते, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवायचं. नाही तर काय होते, आपण जस्ट अभ्यास करत राहतो आणि त्या गोष्टींकडे जास्त, हा मला हे कॉमन आहे मी तेवढा एक्स्ट्रा अभ्यास करेन, पण जो नवीन आहे टॉपिक आपण त्यांच्यावर भरच देत नाही. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे P Y Q analysis. P Y Q analysis म्हणजे काय, तर लास्ट इयर्समध्ये जेवढे पण पेपर झाले त्यामध्ये तुम्हाला बघायचंय की आता तुम्हाला सिलेबस माहिती झाला, पण त्या सिलेबसवर एक्झॅक्टली कोणत्या टॉपिकवर जास्त क्वेश्चन विचारतात किंवा कोणता टॉपिक तुम्हाला येत आहे नाही येत आहे कशामुळे माहिती होणार, पीवायक्यू अनालिसिसमुळे. आम्ही पण इथे पेपर पीवायक्यू अनालिसिस घेतो, पण प्रत्येकाच्या आयक्यू लेवलनुसार किंवा प्रत्येकाच्या आवडने आवड निवडनुसार त्या टॉपिक कोणाला कोणता हार्ड जातो कोणाला इझी जातो. तर पीवायक्यू अनालिसिसमुळे माहिती पडतं की तुम्हाला कोणत्या गोष्ट कोणत्या टॉपिकवर जास्त भर द्यायचा आहे, कोणत्या टॉपिकवर कमी. म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून पीवायक्यू अनालिसिस एकदम अनिवार्य होऊन जाते, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट. चौथं म्हणजे टेस्ट सिरीज देतच नाही कोणी कोणी. ही चूक याच्यासाठी ही चूक याच्यासाठी आहे की जर तुम्ही टेस्ट सिरीज दिली नाही तर आपण आतापर्यंत जे सिलेबस बघितला किंवा पीवायक्यू अनालिसिस किंवा साधा अभ्यास केला तुम्ही लेक्चर थ्रू, पण या सगळ्यामध्ये तुम्ही टाइम ठेवून कधी एक्झाम सॉल्व्ह नसेल केलं पेपर, तर जेव्हा टेस्ट सिरीज आपण देतो तर आपल्याला तेवढ्याच एक एक स्पेसिफाईड टाइम लिमिट मध्येच आपल्याला तेवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात. तर त्या फास्ट पेस मध्ये आपण कसा अभ्यास केला पाहिजे किंवा कोणता अभ्यास म्हणजे कोणता प्रॅक्टिस कशी केली पाहिजे त्या गोष्टीची की एक्झॅक्टली तेवढ्या टाइममध्ये मला आठवत पण आहे की नाही. मग कधी कधी मग आपल्याला क्वेश्चन येत असतो बट त्या घाई गडबडमध्ये भांबावून जातो आणि उत्तर येत नाही. या सगळ्या गोष्टी होतात आणि नाही झाल्या पाहिजे म्हणून टेस्ट सिरीज द्यायची आहे, कारण की वेळेवर एक्झाम जाऊन द्याल आणि मी तिथे खूप चांगलंच काहीतरी परफॉर्म करून येईन, हे फक्त दिवा स्वप्नाच राहतात. मग टेस्ट सिरीजमध्ये त्या प्रत्येक गोष्टींवर सराव होतो आणि आपण सराव होऊन जातो आणि माइंडसेट आपला तसा डेव्हलप होऊन जातो की हा मला एवढ्या टाइममध्ये एवढे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे आणि मला नाही आठवलं स्टार्टिंगला तर हळूहळू टेस्ट सिरीजनी ती सराव पडते. आणि last but not the least, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जो एक्झाम फिअर आहे तो आपल्याला बाजूला काढायचा आहे, म्हणजे तुम्हाला कॉन्फिडंट राहायचं आहे. आता ही कॉन्फिडेंट राहायचं आहे. आणि का बरं ते मी लिहिलं चुकीमध्ये? ती चूक याच्यासाठी आहे की कोणी कोणी ओव्हर कॉन्फिडंट होऊन जातं जास्त अभ्यास झाल्यामुळे, किंवा मे बी पालक ते असे करत हा की माझ्या मुलाचा चांगलाच अभ्यास सुरू आहे किंवा माझ्या मुलीचा खूप चांगला अभ्यास सुरू आहे, मार्क्स चांगले येत आहे वगैरे वगैरे. बट ही एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे ऍज अ स्कॉलरशिप, तर त्यामध्ये आपल्याला ओव्हर कॉन्फिडन्स ठेवून पण चालणार नाही, कारण की क्वेश्चन्स रिपीट होत नाही, है ना. त्यावरचं एक पॅटर्न सेट असतो किंवा कधी कधी तो पॅटर्न पण चेंज होतो, त्यामुळे सराव कंटिन्युअसली पाहिजे असतो. आणि ओव्हर कॉन्फिडन्स झाल्यामुळे कधी कधी जर एकदमच इझी पेपर आला आणि आपण हरवर्षी एवढे पेपरच जर क्वेश्चन सॉल्व्ह करत गेलो तर म्हणू की हा लास्ट इयर तर सेव्हन्टी कट ऑफ गेला होता, मी तर एटी सॉल्व्ह करून आली आहे, पण पेपरच इझी असेल तर आपल्याला hundred out of hundred solve करून यावं लागतं. म्हणून ओव्हर कॉन्फिडंट होऊन पेपर खराब करायचं नाही. आणि कॉन्फिडन्स याच्यासाठी ठेवायचा आहे की कोणी कोणी एकदम अंडर कॉन्फिडंट असतं, म्हणजे मला माहिती नाही, माझं पेपरच टेस्ट सिरीज चांगले नव्हते जायचे किंवा माझ्या फ्रेंड्सला छान मार्क्स मिळायचे, मला नाही मिळायचे. नाही, कधी कधी पेपरमध्ये पण आपल्याला चांगलंच मिळून जातं, बट टेस्ट सिरीजचं जो ऍक्च्युली आपण जो मेन टेस्ट सिरीज जे मध्ये मार्क्स येतात जनरली ओव्हरऑल तेच मार्क्स आपल्याला रिअल एक्झाममध्ये येण्याचे चान्सेस असतात. म्हणून टेस्ट सिरीज देणं खूप महत्वाचं आहे. अशा या पाच चुका तुम्हाला नाही करायच्या आहे ज्यांच्यामुळे तुमची एक्झाम हातातून चालली जाईल अशी. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी होत्या, तुम्हाला या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगितलंय की ओव्हरकम कसं करायचं आहे, तर प्रत्येक गोष्टींकडे लक्ष द्या आणि काहीही कुठे अडलात तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.